नमस्कार, मी सार्थक राजाराम निरगुडे, राहणार उंबरखेड, पिंपळगाव बसवंत. मी सध्या Pune institute of computer technology इथून कम्प्युटर इंजिनिअरिंग ही डिग्री घेत आहे. अ, मी WAGH CLASSES हा इयत्ता पाचवीत असताना जॉईन केला. मॅथ्सचे अ, शिक्षक हर्षल गीते सर यांच्याशी माझी ओळख झाल्यावर सर्व काही बदलले. त्यांच्या अनोखा अनोख्या शिक्षणशैलीच्या पद्धती मला मॅथ्सच्या अभ्यासात अतिशय आनंददायी वाटू लागला आणि गणितातली नवीन नवीन प्रश्न, अतिशय फिकल असे प्रश्न सोडवायला मला उत्सुकता वाटू लागली. लेक्चरनंतर होणारे डाऊट सेशन यामध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर व्हायच्या, त्याचाही खूप मदत झाली मला किंवा इतर कोणत्याही विद्यार्थ्यांना जर मदत हवी असेल तर WAGH क्लासचे प्रत्येक शिक्षक हे कायम तत्पर असायचे आणि यामुळेच मला गणित हा विषय अतिशय सोपा जाऊ लागला. त्यानंतर मी दहावीमध्ये पदार्पण केले आणि ही जाणीव झाली की आता आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल, अभ्यास वाढवावा लागेल आणि अजूनही काही विषय होते की जे मला अ, थोडे किचकट वाटायचे आणि अशाच समस्या सोडवण्यासाठी WAGH क्लासेसने सकाळी सहा सहा वाजता आयोजित केलेले स्टडीवर हे सेशन खूप महत्त्वाचे ठरले. मी पिंपळा हायस्कूल येथील एक सर्वसाधारण विद्यार्थी होतो. मी पाचवीपासून WAGH CLASSES जॉईन केला. WAGH क्लासेसमधील सर्व टीचरांचे सहकार्य व माझी प्रामाणिक इच्छाशक्तीच्या जोरावर मी दहावीला प्रथम आलो. त्यानंतर मी के के वाघ पिंपळगाव बसवंत येथे ॲडमिशन घेतले व तसेच डेल्टा सायन्स अकॅडमी जॉईन केले. बारावीला तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. तेच थांबलो नाही तर मेहनत करून सी ई टीमध्येही मला ninety nine point fifty one percentage मिळवले. त्यानंतर पुणे येथील कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी नावाजलेल्या पी आय सी टी कॉलेजला मी ॲडमिशन मिळवले.
नमस्कार, मी राजाराम पंढरीनाथ निरगुडे. माझा मुलगा सार्थक राजाराम निरगुडे. तर जेव्हा च-, चौ-, चौथीला होता हा, तर त्या चौथीपर्यंत त्याला काहीच येत नव्हतं. त्यानंतर पाचवीला ॲडमिशन घेतलं पिंपळ हायस्कूलला. पिंपळ हायस्कूलला ॲडमिशन घेतल्यानंतर WAGH क्लासेसमध्ये तो जॉईन केला त्याला. तर तिथं जॉईन केल्यानंतर ते वाघ सरांची भेट झाली. तर ते असं असं म्हणजे त्याला काहीच येत नाही बुवा, असं काही नाही म्हणा, मी त्याची तयारी करून घेईल. तर मग त्यांनी ब-, चांगल्यापैकी तयारी त्याची करून घेतली. त्याचं काय वीक पॉईंट होते ते त्यांनी ते समजून घेतले. नंतर त्याला चांगल्या पद्धतीनं त्याचे लक्ष ठेवलं त्यांनी. मी शेती करीत असल्यामुळं माझं त्याच्यात जास्त म्हणजे लक्ष राहत नव्हतं. तर तरी WAGH क्लासेसमध्ये जॉईन झाल्यानंतर सरांनी त्याची पूर्ण ते माझी परिस्थिती समजून लक्ष देऊन त्याचे अभ्यास त्याच्याकडून करून घेतला.
दहावीपर्यंत WAGH CLASSES येथे होता, परंतु त्याला पहिले ते चौथीपर्यंत काही येत नव्हतं. जेव्हा WAGH क्लासेसमध्ये जॉईन झाला तेव्हा तेथील सहकारी गीते सर, बाकी पूर्ण स्टाफ वर्ग यांनी त्याला छान मार्गदर्शन करून व्यवस्थित त्याच्याकडून अभ्यास करून घेतला व यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवले. आणि आता तो सध्या पुणे येथे पी आय सी टी कॉलेजला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला तिसऱ्या वर्षाला आहे.
येथे आवर्जून नमूद करावेसे वाटते की सार्थकने जे काही यश मिळवलेलं आहे त्यामध्ये आम्हासोबतच सार्थकची हुशारी, त्याची मेहनत करण्याची तयारी, त्याचबरोबर त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी घेतलेले कष्ट, केलेले मार्गदर्शन दहावीपर्यंत तो ज्या शाळेमध्ये शिकला, पिंपळगाव हायस्कूल, त्या सर्व शिक्षक, तेथील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद यांचा देखील मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल देखील त्या सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद.